नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण SRPFसाठी महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. आजचा हा जो GKचा भाग आहे तो I think 12वा आहे. या अगोदर जे भाग पाहिले नसतील तर पाहून घ्या. आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्याकडे जे जे GKचे प्रश्न आहेत जवळपास 1000 आणि बाकीचे 10 प्रश्नपत्रिकांची एक बॅच आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केली नसेल जॉईन करून घ्या. त्या ठिकाणचेच प्रश्न पोलीस भरतीला आलेत आणि SRPFला सुद्धा येतीलच अशी आमची अपेक्षा आहे, कारण का पूर्ण ॲनालिसिस करून प्रश्नपत्रिका काढलेल्या आहेत आणि त्याच प्रश्नपत्रिकेच्या जोरावर तुम्ही अभ्यास केला तरी तुमचं 50-60% कवर होतं. त्यामुळे अवश्य बाय करून घ्या. नंबर आहे खाली, माहिती सगळी आहे. तर पहिला प्रश्न पाहण्याअगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. तर आज या ठिकाणी आन्सरला लाल याच्यामध्ये हायलाईट केलेलं आहे, कारण का खूप वेळ कमी आहे आणि जास्तीचे प्रश्न आपण कवर करत आहोत. 30 प्रश्न आज ॲड करण्यात आलेले आहेत जे की फक्त इतिहासाचे आहेत मित्रांनो. तर पहा, नॉर्मली 1498मध्ये जेव्हा वास्को the gamma भारताचा शोध लावला तर कालिकत बंदरामध्ये तो या ठिकाणी येऊन पोहोचलेला होता. त्यासोबत 1757मध्ये या ठिकाणी प्लासीची जी लढाई झाली त्या ठिकाणी इंग्रजांचं नेतृत्व कोणी केलं तर रॉबर्ट क्लाईव्ह यांनी केलं. आणि लक्षात असू द्या, जे महत्त्वाच्या महत्त्वाच्या लढाया आहेत, पानिपतचा असू दे, पेशवे मराठा असू दे, त्यानंतर जे प्लासीची लढाई असू दे, शिवयुद्ध असू दे, म्हणजे महत्त्वाचे महत्त्वाचे जे आहेत ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या. त्यावर 100% म्हणजे इसवी सन आणि प्लेस वगैरे त्यावर येतं. त्यानंतर डॅश हा बंगालचा नवाब इंग्रजांच्या ओंजळीने पाणी पिऊ इच्छित नव्हता, तर मीर कासिम. त्यानंतर भारतातील ब्रिटिश राजवटीला शह देण्यासाठी नेपोलियनशी संधान बांधणारा दूरदर्शी हिंदी राज्यकर्ता टिपू सुलतान. त्यानंतर खालीलपैकी कोणी भारतात इंग्रजी सत्तेचा विस्तार करण्यासाठी तैनाती फौज पद्धतीचा अवलंब केला तर लॉर्ड वेलस्ली याने केला. आणि त्यानंतर मुंबई इलाक्यातील शिक्षण प्रसाराच्या कार्यात विशेष रस वगैरे कोण घेतलं तर माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टननं. त्यानंतर दत्तक वारसा नामंजूर या तत्वाचा आधार घेऊन कोणी अनेक संस्थाने खालसा केली, लॉर्ड डलहौसी. काही काही प्रश्न डिफिकल्ट आहेत परंतु सोपे आहेत, म्हणजे तशाच टाईपचे येतील. त्यानंतर तैनाती फौजेचा सर्वप्रथम हे जे वन लाईनर समजून चला तर त्यावर जास्त फोकस करा. निजाम संस्थान व रेल्वे पोस्ट व तार यंत्रणेची सुरुवात लॉर्ड डलहौसी आणि पहिला गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग होता. त्यानंतर क्लाईव्हची दुसरी राजव्यवस्था कोणी बंद केली, वॉरन हेस्टिंगने. आणि राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना जेव्हा झाली त्या ठिकाणी कोणाचं काळ होतं तर लॉर्ड डफरीन याचं काळ होतं. आणि 1905ला बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन यांनी केली. आणि स्थानिक स्वराज्य संस्थाचा कायदा लॉर्ड रिपन म्हणून त्याला जनक म्हणतात. आणि 1780 साली कोणते भारतातील पहिले वृत्तपत्र the Bengal gazette, मराठीतील कोणतं आहे कमेंट करा. हे इल्बर्ट बिल कोणी मंजूर केलं, रिपननं. आणि पहिली जनगणना 1872 साली कोणाच्या काळात झाली, लॉर्ड मेयो. आणि लक्षात असू द्या, याला भारतीय जनगणनेचे जनकसुद्धा म्हटलं जातं.
त्यानंतर 1878मध्ये देशी वृत्तपत्र कायदा लॉर्ड लिटन याने बंदी वगैरे दाबी केली संमत करून. त्यानंतर किंवा असंही फक्त असाही प्रश्न येऊ शकतो, व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट कोणी संमत केलं? तर लॉर्ड लिटननं. देशी वृत्तपत्र कायदा रद्द रिपननं केलं. लिटन आणि रिपनमध्ये कन्फ्यूज होऊ नका, याने संमत केलं, यानं रद्द केलं. लोकमान्य टिळकांनी कोणाची तुलना औरंगजेबशी केली होती? लॉर्ड कर्झनची. आणि कायमधारा पद्धती कोणी सुरू केली? लॉर्ड कॉर्नवॉलिस. त्यानंतर भारताचा पहिला व्हाईसराय लॉर्ड कॅनिंग होता. आणि ब्रिटिश भारतीय प्रदेशाचे मुख्य विस्तारीकरण कोणाच्या काळात? डलहौसीच्या. आणि भारताच्या पहिल्या गव्हर्नर जनरलची नियुक्ती 1833. राजा पंचम जॉर्ज जेव्हा पाचवा भारताला भेट दिली तेव्हा भारताच्या व्हाईसरायपदी लॉर्ड हॉर्डिंग. आणि ब्रिटिश संसदेत कोणत्या गव्हर्नर जनरलने महाभियोग खटला चालला? Warren Hastings. महाभियोग खटला जो आहे तो आत्ता राष्ट्रपतीवर चालतो, राष्ट्रपती आणि जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वगैरे असतात त्यांच्यावर चालतो. त्यानंतर ब्रिटिशकालीन भारतात दुष्काळ संहिता 1883मध्ये आणि पहिल्या महायुद्धाच्या वेळी भारतात भारतमंत्री लॉर्ड मॉन्टेग्यू होते. आणि दुष्काळाबाबत कर्नल स्मिथ आयोगाची कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झाली? तर कर्नल स्मिथ आयोग वगैरे तर लॉर्ड कॅनिंगच्या. तर अशा टाईपचे हे प्रश्न असतात. काही डाऊट असतील, कोणत्या प्रश्नांबाबत डाऊट असेल अवश्य कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी प्रश्नपत्रिका बाय केल्या नसतील करून घ्या, खूप महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी डिस्कस करण्यात आलेले आहेत. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.